I News.
Satana Taharabad रस्त्यावरील मित्रनगरकडे जाणाऱ्या मार्गावर तेजल मेडिकल समोर दोन उघड्या गटारींमुळे नागरिकांचे हाल होत आहेत. शहरातून जाणाऱ्या महामार्गाचे काम पूर्ण झाल्यानंतर नव्याने झालेला रस्ता उंचावला, मात्र गटारींची पातळी खालीच राहिली. यामुळे मित्रनगरकडून मुख्य रस्त्यावर येताना या खालच्या गटारींचा अंदाज लागत नाही. यामुळे मोटरसायकल स्वार थेट गटारीत घसरत आहेत. स्थानिकांच्या माहितीनुसार दिवसभरात किमान 2 ते 3 अपघात येथे घडत आहेत, ज्यामुळे अनेकांना दुखापती देखील होत आहेत. रात्रीच्या वेळी या ठिकाणचा धोका आणखीन वाढतो, कारण गटारी खुले असल्याने वाहन चालकांना त्याची जाणीवच होत नाही. नागरिकांनी संबंधित अधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रारी केल्या असून या दोन्ही गटारींवर सुरक्षेसाठी जाळी बसवावी अथवा वरून पॅक करून पाणी वाहते राहील अशी कायमस्वरूपी व्यवस्था करावी अशी मागणी केली आहे. तसेच मित्रनगरकडून येणारा रस्ता भर टाकून हायवेच्या समतोल उंचीचा करावा किंवा चुकीने टाकलेली भर काढून रस्ता सुस्थितीत करावा अशीही मागणी होत आहे. या धोकादायक परिस्थितीमुळे नागरिक संतप्त असून प्रशासनाने तातडीने लक्ष घालून उपाययोजना कराव्यात अशी सर्वसामान्यांची मागणी आहे. अन्यथा मोठा अपघात घडल्याशिवाय प्रशासन जागे होणार नाही याची भीती नागरिकांमध्ये व्यक्त केली जात आहे. स्थानिक रहिवाशांनी सांगितले की दररोज अपघात पाहून आम्हाला भीती वाटते. शाळा कॉलेजची मुले, महिला, ज्येष्ठ नागरिक सर्वांचेच जीव धोक्यात आले आहेत. प्रशासनाने तात्काळ निर्णय घेऊन रस्ता सुरक्षित करावा. सध्या तरी संबंधित विभागाकडून कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्याने नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. लवकरात लवकर उपाययोजना करून हा प्रश्न निकाली काढावा अशी मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.